नमस्कार. मी सोशल मीडिया महामित्र अमित पाटील. आज 24 मार्च 2025 रोजी मला सोशल मीडिया महामित्र बनून 7 वर्ष पूर्ण झाली आहे. 7 वर्षानंतर अमित पाटील ते महामित्र अमित पाटील यापर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे, माझ्या हिशोबाने तो खूप मोठा आहे असं मी नक्की म्हणेन. कारण सोशल मीडियाच्या युगामध्ये वावरताना सेकंदालाही खूप मोठं महत्त्व प्राप्त होतं. त्यामुळे या 7 वर्षात माझ्याकडून जी काही सामाजिक कामं करता आली, ती मी केलेली आहेत. जितकी शक्य होता होईल तेवढी लोकांना मदत करण्याचं, तसंच त्यांना योग्य ती माहिती देण्याचं काम मी केलेलं आहे. माझ्या वैयक्तिक माझ्या विचाराने जर जायचं म्हटलं, मी जो विचार केला त्या विचारामध्ये असं होतं, की जर आपण सोशल मीडिया वापरतोय, सोशल मीडिया हे फक्त मनोरंजनाचा प्लॅटफॉर्म म्हणून खरं तर त्याचं जे लॉन्चिंग झालेलं आहे किंवा जे आलेलं आहे आपल्याकडे, तर ते एक मनोरंजनाचा प्लॅटफॉर्म म्हणून आलेलं आहे. पण त्याचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीची लोकं करतात. तेव्हा माझ्याही डोक्यामध्ये ही गोष्ट आली. हा उपक्रम सुद्धा सोशल मीडिया महामित्र म्हणूनच राबवण्यात आला होता महाराष्ट्र शासनाच्या DGIPR डिपार्टमेंटकडून. तर तुम्ही विचार करू शकता, की जर प्रशासन, शासन, सरकारतर्फे एखादं अशा पद्धतीचा उपक्रम राबवला जातो, तर सोशल मीडियाला त्या मग नक्कीच एक वेगळं महत्त्व आहे. तर त्याचा उपयोग समाजासाठी कसा करता येईल? शासकीय योजना समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडिया हा खूप चांगला मार्ग बनू शकतो. कारण आज सोशल मीडिया वापरणारा प्रत्येक व्यक्ती हा आहेच. प्रत्येकाकडे सोशल मीडियाचा कोणता ना कोणता प्लॅटफॉर्म नक्की आहे. बेसिक व्हॉट्सॲप आपण म्हणू शकतो, ज्याला पर्सनल मीडिया पण म्हणतात, तोही लोकं वापरतात. तर अशा बऱ्याचशा गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणावर वेगवेगळ्या पद्धतीने मी योग्य त्या माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. विशेषतः महिलांसाठी मी सोशल मीडिया बद्दलच्या जनजागृतीसाठी खूप जास्त प्रमाणामध्ये आणि अभ्यासपूर्वक काम करतोय. माझे वेगवेगळ्या कॉलेजेसवरती सोशल मीडिया अवेअरनेसबद्दल लेक्चर्सही होत आहेत. ऑनलाईनही लेक्चर्स बरेचसे झालेले आहेत. कोरोना पिरियडमध्ये तर सोशल मीडियावरून खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचता आलं, त्यांना मदत पोहोचवता आली. सोशल मीडियाचा सगळ्यात मोठा एक बेनिफिट जर कोरोनामध्ये जर कोण एक जोडला गेलेला माझ्या हिशोबाने, माझ्या परीने किंवा माझ्या पद्धतीने म्हटला, तर मी सोशल मीडियाचे आभार मानेन की त्यांच्याद्वारे मला गरजू लोकांना मदत पोहोचवता आली. प्लाझ्मा असेल, ऑक्सिजन असेल, गॅस जो ऑक्सिजन गॅस जो असतो आपण तो असेल. बेड अवेलेबल होत नव्हते लोकांना. हॉस्पिटल सुद्धा माहीत नव्हते की कोणतं जवळ आहे की जिथे बेड अवेलेबल असेल. बऱ्याचशा गोष्टी सोशल मीडियाद्वारेच माझ्या या झालेल्या आहेत. बऱ्याचशा म्हणण्यापेक्षा संपूर्ण म्हटलं तरी चालेल. त्या निमित्ताने मला मोठमोठी लोकं जी वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावरती आहेत, ज्यांच्यामध्ये सामाजिक काम करण्याची इतकी उमेद आहे, त्यांच्यासोबत काम करता आलं. तेही सोशल मीडियाद्वारेच. त्यामुळे सोशल मीडिया माझ्या विचारात किंवा माझ्या बाजूने विचार केला तर सोशल मीडिया हा खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. संपूर्ण जगाशी जोडून ठेवणारा आणि चांगल्या कामासाठी वापरणारा. हा मनोरंजनही नक्कीच केलं हवं, करायला हवं. पण त्याचाही एक प्रमाण किंवा एक सिक्वेन्स आहे, की त्या प्रमाणातच केलं पाहिजे, त्यानंतरच ते मनोरंजन केलं पाहिजे. सध्याची सिच्युएशन मला या गोष्टींवरती मी सध्या नाही बोलणार, पण 7 वर्षांमध्ये ज्या केलेल्या गोष्टी आहेत त्याबद्दलच मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय, की सोशल मीडियामध्ये मला जे काही शक्य असेल तितक्या प्रत्येक गोष्ट मी माझ्या पद्धतीने करत आलेलो आहे व करत राहणार आहे. महिलांसाठी स्पेशल एक मी युग महिला नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, ज्यामध्ये फक्त महिला आहेत. त्या महिलांची काही त्यांच्याकडूनही काही मला माहिती मिळत असते, मीही त्यांना माहिती देत असतो. बऱ्याचशा सामाजिक मुद्द्यांवरती आमच्यामध्ये इथे चर्चाही होते. वेगवेगळ्या पद्धतीचे पोल्स घेतले जातात, ओपिनियन्स, त्यांची मतं जाणून घेतली जातात. कोण कोणत्या गोष्टींवरती म्हणजे किती विचार करतो, कोणाला काय वाटतं, एक ॲव्हरेजली गोष्टी समजून जातात त्या पोलमुळे. तसेच त्या ग्रुपमध्ये काही आर्टिकल्स येतात, खूप काही घेण्यासारखं असतं त्यामधून. टाइमपास होणारी एकही गोष्ट तिथं होत नाही, हे सगळ्यात विशेष. कोणत्याही पद्धतीची पॉलिटिकल अजेंडा चालवणारी गोष्ट किंवा धार्मिक कोणत्याही अशा गोष्टींना थारा नाही. इव्हन त्या ग्रुपवरतीच नाही तर वैयक्तिक मी सुद्धा या गोष्टींना थारा देत नाही. टोटली आपण ज्याला म्हणतो ना, फक्त उपयुक्त गोष्टींसाठीच या गोष्टीचा वापर व्हायला पाहिजे सोशल मीडियाचा, तोच वापर सुरू आहे. माझ्या पर्सनल लाईफ हा वेगळी, सोशल लाईफ ही वेगळी मी नेहमीच ठेवलेली आहे. सोशलमध्ये काम करताना जात, पात, धर्म हा कोणताही भेदभाव न ठेवता मी काम करत असतो. आतापर्यंत 7 वर्षात मी कित्येक लोकांना मदत केली, त्या लोकांचे आशीर्वाद दुवे माझ्यासोबत आहेत. सध्या मी Yug Aarambh नावाचं न्यूज पोर्टलही सुरू केलंय, ज्यामध्ये न्यूज देता येतील लोकांना ज्या पद्धतीचे त्यांचे उद्योग असतात, त्यांची कामं असतात ती पोहोचवता येतील. काही लोक खूप चांगले विचारवंत आहेत, त्यांचे विचार पोहोचवता येतील. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ते पोर्टल पण आपण आता रन करतोय, सुरू आहे.
त्यानंतर बऱ्याचशा अशा महिला मला भेटल्या ज्यांना म्हणजे खरंच खूप आपल्यासारख्या लोकांच्या मदतीची खूप गरज आहे. आणि काउन्सिलिंग सगळ्यात महत्वाचं, तर काउन्सिलिंग इतकं गरजेचं वाटलं सोशल मीडियावरती राहताना की ते काउन्सिलिंग प्रत्येकाला करता येत नाही हे मान्य आहे. पण जे कोणी काउन्सिलिंग करतात त्यांच्याकडे अशा लोकांना घेऊन जाणंही तितकंच महत्वाचं आहे. लीगल ऍडवायझिंग ही खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या संपर्कात चांगले महिला वकील असतील किंवा पुरुष वकील, दोन्ही प्रकारची लोक आहेत ज्यांना मी सजेस्ट करू शकतो तुम्हाला की लीगल सामाजिकदृष्ट्या ना, पण मी म्हणणार नाही तुम्हाला की ती प्रोफेशनली किंवा तुम्ही याच्या पद्धतीने काही ऍडव्हर्टायझिंग त्यांची होते असं नाही भाग नाही, तेही सामाजिक काम करतात. तर सामाजिकदृष्ट्या त्यांना एक बेसिकली नॉलेज हे माहीत व्हावं, अशी ही लोक मी जोडली गेलेली आहेत माझ्या त्या उपक्रमांतर्गत. तर सोशल मीडियाबद्दलचा, जनजागृतीबद्दलचा हा जो उपक्रम आहे यात प्रत्येकानं सहभागी झालं पाहिजे. माझा संपर्क क्रमांक जो आहे तो आहे 9021803001 असं मेन्शन मी करेनच व्हिडिओमध्ये. पण प्रत्येकाने मला वाटतं की सामाजिक काम करण्यासाठी रस्त्यावर उतरायची गरज नसते. हातात असणाऱ्या मोबाईलवरूनही तुमचं सामाजिक काम तुम्ही तुमचं करू शकता. आणि त्याचीच पद्धत कशी आहे ती मी तुम्हाला नक्की सांगेन. जास्तीत जास्त महिलांनी या उपक्रमात सहभागी झालं पाहिजे. योग्य गोष्टी, चांगल्या गोष्टी, चुकीच्या गोष्टी कोणत्या हे सगळं समजलं पाहिजे. मी खूप ऑब्झर्व केलेलं आहे, पाहिलेलं आहे की महिला खूप मागे आहेत. बऱ्याचशा महिला आहेत त्या तिचे मागं असण्याचं प्रमाण आहे ना ते खूप आहे. मला असं वाटतं की जसं की पुरुष प्रधान संस्कृती आपल्या देशामध्ये जी आहे त्याला अजूनही हवा तसा छेद देता आलेला नाहीये. स्त्री पुरुष समानता कागदावरतीच आहे असंही मला दिसतंय. हा, काही महिला आहेत ज्या अपवाद आहेत की त्यांनी स्वतःचं स्थान निर्माण केले, स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे आणि त्यांच्यामध्ये एक धमकी मला दिसून येते. ऑब्व्हियसली मी त्यांचं मार्गदर्शन मला नेहमी होत असतं आणि या पर्सनॅलिटीज खरोखर इन्स्पिरेशनल आहेत माझ्यासाठी, इन्स्पायर करतात मला नेहमी, त्यांच्या संपर्कात राहतो. तर अशा कितीतरी अजून महिला आहेत ज्या इतर महिलांसाठी एक आदर्श बनू शकते. तर आपण तेही त्या निमित्ताने करूया. पोलीस मित्र म्हणून पण मी काम करतोय, सायबर मित्र म्हणून पण काम करतोय. हे बघा, सामाजिक काम करत असताना तुम्हाला वेळ द्यावा लागतो ही गोष्ट असते, ती पहिली डोक्यामध्ये आपल्या असते की वेळ द्यावा लागतो. असं काही नाही, तुम्ही मोकळ्या वेळामध्ये ही गोष्ट करू शकता. आपण Instagramवरती जर रीलच बघत बसायचं म्हटलं तर कधी अर्धा एक तास गेलेला समजत नसतो. डेटा संपलेला काही जणांना समजत नाही, वायफाय घेतात, हॉटस्पॉट घेतात, तिकडून संपलेलं समजत नाही. सो मला वाटतं की एक चांगला आणि योग्य महत्त्वपूर्ण मेसेज फॉरवर्ड करणं हे सुद्धा एक सामाजिक कार्य आहे आणि त्यासाठी मला वाटतं की काही सेकंद लागतात. तेवढी सेकंद तर एक सामाजिक आपण समाजाचं काहीतरी देणं आहे असं समजून तरी देऊ शकतो. तर आपण सर्वांनी एकत्र येऊन यावरती काम करूया आणि जास्तीत जास्त लोकांनी माझ्याशी कनेक्ट व्हावं असं मला वाटतं. कारण एकत्र येऊनच कोणतंही काम करता येतं. विशेषतः समाजासाठी जर काही करायचं असेल तर ते कोणा एकट्याचं काम नाही, पण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. तर मी आज या दिवशी म्हणजे माझ्या सोशल मीडिया महामित्र बनून 7 वर्षाच्या कारकिर्दीनंतर आज 7 वर्ष पूर्ण झाली. आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी आपण एकत्र येऊन सोशल मीडियाद्वारे असेल किंवा प्रत्यक्ष असेल, एकत्र येऊन या समाजासाठी नक्की जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करूया आणि एक आपल्या स्वप्नातील ज्याला म्हणतो तसा समाज नक्कीच घडवूया. धन्यवाद.